काय नाही, तर अहम आणि व जनतेच्या सुखसोयी बरोबर झाल्या नाहीत आणि व आश्वासनं खोटं. आणि ज- सांगण्याचं तात्पर्य म्हणजे हे की जनतेने आता त्यांना लोकसभेमध्ये त्यांना जनतेचा त्यांनी कौल दिला आहे त्यांना. आणि राहिली गोष्ट आता व, अ, काय म्हणतात विधानसभेचे, हीच त्यांना सांगण्याची काही गरज नाही.
आता विधानसभेच्या निवडणुका येतील, काय चित्र पाहायला मिळेल?
चित्र हेच, आता हे तर माणसं जनतेने स- त्यां- त्यांनी समजून घ्यावं की आता आता आमची दशा काय झाली, आता ही दशा त्यांचं ब- त्यांचं कौल समजा त्यांनी समजून जायचं की आता आम- पुढे पुढे आमचं काय होणार आहे.
पण आता केंद्रातलं सरकार असं म्हणत होतं की आम्ही विश्वगुरू झालोय, म्हणजे अं, संपूर्ण जगामध्ये भारताचं नाव पुढे घेतलं जातं, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, लोकांना घरं मिळाली आहेत, की शेतकऱ्यांना दोन पैसे आम्ही देतोय, तरी सुद्धा का लोकांना असं का वाटलं की हे सरकार चांगलं नाही?
पण त्याच्यामध्ये सर्व आश्वासने खरी नाहीत ना. काय काही माणसं उभारून खोटी ब- म्हणजे काच काहीतरी आश्वासन माणसं उभारून त्यांना दाखवून त्यांचं चित्रित करून त्यांना सांगितलं की आ- आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. आणि कितीक जरी अशी माणसं समोरच्याने दाखवले, बघा हा माझा माणूस होता, ह्याला आणून उभा केलं, आम्ही ह्याला असं केलं, तसं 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 काहीच केलेलं नाही.